Good morning. तुम्ही ट्यून केलंय नव्वद पॉईंट चार green F M. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. हो, वाचनानं माणूस जागृत बनतो आणि हा जागरूक माणूसच इतिहास घडवू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की थोर माणूस इतिहास घडवतो हा सिद्धांत तुम्ही स्वीकारा अथवा स्वीकारू नका, तुम्हाला एवढंच मान्य करावं लागेल की प्रत्येक देशात बुद्धिवादी लोक, सत्ताधारी वर्ग नसला तरी प्रभावशाली वर्ग असतो. बुद्धिवादी वर्गास दूरदृष्टी असते, तो सल्ला देऊ शकणारा आणि पुढाकार घेणारा वर्ग असतो. कुठल्याही देशात सामान्य जनसमुदाय स्वबुद्धियुक्त विचार आणि कृती असलेलं जीवन जगत नाही, तो बहुतांशी अनुकरण करणारा असून बुद्धिवादी वर्गाचं अनुकरण करतो. तुम्ही म्हणाल हे सगळं आजच्या परिस्थितीवर लिहिलंय का? तर नाही, हे एकशे दहा वर्षापूर्वी म्हणजे आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, एकोणीसशे छत्तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पुस्तक लिहिलं, जातीवेवस्थेचे निर्मूलन. मित्र हो, आज तेच पुस्तक मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे. पुस्तकाचं नाव आहे जातीवेवस्थेचे निर्मूलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लेखन आणि भाषणं यांचा अंतर्भाव असणारं हे पुस्तक. खरं तर याची जन्मकथा पण खूप इंटरेस्टिंग आहे. लाहोर येथील जातपात तोडक मंडळानं त्यांच्या एकोणीसशे छत्तीसच्या वार्षिक परिषदेचा अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड केली होती. त्यासाठी बाबासाहेबांनी भाषण तयार केलं लिखित स्वरूपात, पण त्या लिखित भाषणात काही बदल करावा असं आयोजकांनी सुचवलं होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भाषणात काहीही बदल करणार नसल्याचं सांगितलं, म्हणून स्वागत समितीनं ती परिषदच रद्द केली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न दिलेलं ते लिखित भाषण पुस्तक रूपात प्रसिद्ध झालं. ते पुस्तक खूप गाजलं. त्या पुस्तकाची स्वतः महात्मा गांधीजी यांनी देखील दखल घेऊन त्यांनी आपल्या हरिजन या वृत्तपत्रात समीक्षा लिहिली होती. आणि एकोणीसशे सदतीसमध्ये या पुस्तकाची दुसरी आणि एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये तिसरी आवृत्ती प्रकाशित करण्यात आली. यावरूनच आपल्या लक्षात येतं की ते पुस्तक त्या काळी किती चर्चेत असेल. तेच पुस्तक ॲनिहिलेशन ऑफ कास्ट म्हणजेच जातीव्यवस्थेचं निर्मूलन या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भाषणं, त्यांचं लेखन यांचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. काय आहे या पुस्तकात? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे एक ऐतिहासिक भाषण आहे. जाती संस्था व तिच्या कार्यपद्धतीवर या भाषणात जेवढ्या खोलवर जाऊन बाबासाहेबांनी विचार केला आहे तेवढा इतर कुणीही केला असावा असं वाटत नाही. जाती संस्था हे भारतीय समाज जीवनाचं एक अंगभूत वैशिष्ट्य आहे. जगामध्ये विषमता आहे, उच्च नीचतेचा एक संघर्ष आहे, पण भारतातल्यासारखी पावित्र्याची जोड त्याला नाही. त्यामुळे त्यात बदल होण्याची शक्यता आहे, परंतु भारतात ती जन्मजात असल्यामुळं किंवा ती दैवी आदेशानुसार असल्याची एक मानसिकता भारतीय व्यक्तीमध्ये असल्यामुळं त्यात बदल होत नाही. केवळ सहभोजन, आंतरजाती विवाह एवढ्यानंच जातीव्यवस्था नष्ट होणार नसल्यानं जातीची आणि भेदभावाची मानसिकता घडवणाऱ्या, विषमतेचा पुरस्कार करणाऱ्या सर्व प्रकारच्या विचारांना नकार देणं हा खरा जाती नष्ट करण्याचा मार्ग असल्याचा निष्कर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काढलाय. जातीव्यवस्थेचं निर्मूलन या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जातीचं स्वरूप, कोणत्या वंशाच्या मानवी शरीराची ठेवण कशी असते, जगभरातील स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास नेमका कसा आहे, लोकशाही समाजव्यवस्था म्हणजे कशी व्यवस्था, समाजाच्या घडणीचा इतिहास आणि अर्थव्यवस्था यांचा वाटा कोणता असतो, यासारख्या प्रश्नांची सखोल चर्चा करतात. अनायलेशन ऑफ कास्ट म्हणजेच जातीव्यवस्थेचं निर्मूलन हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित हे पुस्तक म्हणजे त्यांचे लेखन आणि त्यांची भाषणं यांचा संग्रह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जातीव्यवस्थेचे निर्मूलन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे यांचा संग्रह असलेलं हे पुस्तक. खरं तर हे पुस्तक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक लिखित भाषण आहे, जे जातपात तोडक मंडळात होणार होतं, परंतु ती परिषदच रद्द झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं हे भाषण प्रसिद्ध केलं आणि याचंच हे पुस्तक झालं जातीव्यवस्थेचं निर्मूलन. पुस्तकात भारतातील जातीव्यवस्थेचा आणि तिचं स्वरूप, कार्य आणि तिचा समूळ नाश कसा करता येईल याचा संपूर्ण लेखाजोखा बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकात मांडतात. बाबासाहेबांचा संपूर्ण पत्रव्यवहार त्या परिषदेसोबतचाही आहे, बाबासाहेबांनी त्याला दिलेलं उत्तर आहे आणि त्याचबरोबर महात्मा गांधी यांनी लिहिलेल्या लेखाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं उत्तर सुद्धा या पुस्तकात अंतर्भूत आहे. या पुस्तकात जातीव्यवस्थेबद्दल बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जातीनं उत्पन्न केलेल्या दुःखद परिणामांची कंटाळवाणी कहाणी ऐकून आपल्यापैकी काही लोकांना कंटाळा आला असेल तर मला याचं आश्चर्य वाटणार नाही, त्यात नवीन काही नाही. त्यामुळे मी आता या प्रश्नाच्या विधायक बाजूकडे वळतो. जर तुम्हाला जाती समाज नको असेल तर तुमचा आदर्श समाज कसा आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला जाईलच. आपण मला विचारलं तर मला माझा आदर्श समाज स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यावर आधारित असेल. आणि का असू नये? बंधुत्वाला काय आक्षेप असू शकतो? मला तरी त्याची कल्पना करता येत नाही. आदर्श समाज हा परिवर्तनास अनुकूल असला पाहिजे. एका भागात होत असलेले बदल दुसऱ्या भागात पोहोचवण्यासाठी त्यात पुष्कळ मार्ग असावेत. आदर्श समाजामध्ये विविध हितसंबंध जाणीवपूर्वक एकमेकांपर्यंत पोहोचवून त्यात भागीदार होता आलं पाहिजे आणि त्यात इतर संस्थांशी संपर्कासाठी विविध आणि मुक्त स्थळं असली पाहिजेत. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर तिथं सर्व प्रकारचं सामाजिक अभिसरण असलं पाहिजे. यालाच बंधुभाव म्हणतात, जे लोकशाहीचं दुसरं नाव आहे. लोकशाही ही केवळ शासन पद्धती नाही, मूलतः ती सहजीवन पद्धती आहे. परस्पर आदानप्रदानाचा तो एक सह अनुभव आहे. तो मूलतः सहकाऱ्यांप्रती आदर आणि श्रद्धेचा दृष्टिकोन आहे. स्वातंत्र्याला काय आक्षेप असू शकतो? मुक्त संचाराचा अधिकार, जीवित आणि सुरक्षेचा अधिकार या अर्थानं स्वातंत्र्याला क्वचितच कुणी आक्षेप घेईल. शरीर आरोग्यपूर्ण ठेवण्यासाठी उपजीविका कमावण्याच्या हेतूनं मालमत्तेचा अधिकार, अवजारं आणि साहित्याचा हक्क या अर्थानं स्वातंत्र्याला काही आक्षेप नसतो. व्यक्तीच्या क्षमतेच्या प्रभावी आणि सक्षम भाषणातून या जातीव्यवस्थेचं अखंड आणि विशाल स्वरूप लोकांच्या नजरेसमोर आणून दिलं आणि ही जातीव्यवस्था कशी नष्ट करता येऊ शकते याचा मार्गही सांगितला. हे सगळं काही आपल्याला सविस्तरपणे वाचायला मिळतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणं जातीव्यवस्थेचे निर्मूलन या पुस्तकात. मित्रो, आजच्या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन रहो एव्हरग्रीन.